राज ठाकरे असतील किंवा उद्धव ठाकरे असतील, मराठी माणसांसाठी त्यांचा कळवळा हा त्यांचे आजोबा प्रबोधनकार ठाकरे, त्यानंतर दिवंगत शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्यापासूनचा आहे. म्हणजे ठाकरे घराण्याला तुम्ही मराठी माणूस, मराठी भाषा, मराठी संस्कृती शिकवू शकत नाहीत, ते बाळकडू त्यांना घरातूनच मिळालं आहे. म्हणजे त्यांच्या त्या हेतूवर आणि त्या उद्देशावरती कोणीही शंका घेऊ शकत नाही. प्रश्न असा आहे की तुम्ही मराठी संस्कृती बचावासाठी मराठी भाषा ही जपली पाहिजे, वाढवली पाहिजे, आणि तरच मुंबईत मराठी माणूस, महाराष्ट्रात मराठी माणूस हा जगू शकेल, वाढू शकेल असं तुम्हाला वाटतंय ना? तर मग इतके मोठे निर्णय घेताना राज ठाकरे मोर्चा काढतोय आपण, आधी रविवारी 6 जुलैला, नंतर 5 जुलै करताय तारीख, का तर 6 तारखेला आषाढी एकादशी आहे हे तुमच्या लक्षात येत आहे. उद्धव ठाकरे जरी डॉक्टर दीपक पवार जे मराठी भाषा समन्वय समितीकडनं प्रस्ताव घेऊन आले की 7 जुलैला आपण आंदोलन करायचं आझाद मैदानावर, तुम्ही या, तरी सुद्धा अशा प्रश्नामध्ये जो मराठी भाषेचा प्रश्न दोन्ही भावांनी हातात घेतलेला आहे, सरकारच्या विरोधात शड्डू ठोकला आहे, तेव्हा दोन्ही भाऊ फोन उचलून, आणि फोन उचलणे म्हणजे काय, मोबाईलवरनं मोबाईलवर फोन लावणे, एवढं काम करू शकत नाही की असा असा विषय आहे, आपण एकत्र आलं पाहिजे. पक्ष आपले नंतर एकत्र येत बसतील, आपले कार्यकर्ते तसे एकमेकांना भेटतातच आहेत, हे का होत नाहीये? आणि मग इथे हा जो विरोधाभास दिसतोय की मराठी भाषेवरनं, माय मराठी संस्कृतीवरनं, मराठी माणसावरनं, ते मराठी माणसालाच पटत नाहीये, रुचत नाहीये, अशी ती बाब आहे. आणि मग ही बाब काही पत्रकारांनी लक्षात आणून दिल्यावर का होईना म्हणा, पण मग मनसेकडनं संजय राऊतांना फोन गेला अशी माहिती मिळते की 5 जुलैला जो मोर्चा निघणार आहे त्यामध्ये उद्धव ठाकरेंचं माहिती नाही, ते मातोश्रीच्या बाहेर पडतील नाही पडतील, 5 जुलैला त्यांना कमीपणा वाटेल या मोर्चात यायला. मी तर आधीच जाहीर केलंय की झेंडाही असणार नाहीये, कुणाचं नेतृत्वही असणार नाहीये, सर्व पक्षांनी यावं, सर्व मराठी लोकांनी यावं, भाजपशी संबंधित मराठी लोकांनी मराठीसाठी यावं असं म्हटलेलं आहे. निदान तुम्ही तरी या. संजय राऊतांना असा निरोप मनसेकडनं पाठवला गेलेला आहे, फोनवर तसं सांगितलं गेलं आहे. आणि संजय राऊत ते तर हल्ली कुठलंही निमंत्रण स्वीकारतात, त्यांना ते स्वीकारायचंच आहे, कारण त्यांना माहिती आहे ते नाही बोलले तर मग विरोधी बाकावरचे किंवा तटस्थ जे आहेत राज ठाकरेंसारखे तेही भोंगे बंद पडतात. मग त्यांना रोज सकाळी 9 वाजल्यापासून बोलावंच लागतं आणि त्यासाठी जीवाचा आटापिटा करत प्रत्येक व्यासपीठावरती जावं लागतं. अगदी ते आमच्या पत्रकारांच्या व्यासपीठावरती आता सातत्यानं येतात. आत्ता मी जिथं बोलतोय तिथंच ते एका परिसंवादात प्रेस क्लबला बोलतायत. तर ते म्हणले हा ठीक आहे मी येतोय. विषय तो नाहीये, विषय हा आहे की दोन्ही भाऊ एकत्र आले पाहिजे. मी तर असं म्हणेन 5 जुलैचा जो मोर्चा राज ठाकरेंनी जाहीर केला त्या मोर्चात राज ठाकरेंच्या बाजूनं चालत उद्धव ठाकरे निदान 10 मिनिटं का होईना दिसले पाहिजे. आणि 7 जुलैला जे आझाद मैदानाला मराठी समन्वय समितीचं आंदोलन आहे, जिथे उद्धव ठाकरे चाललेले आहेत, तिथे राज ठाकरेंनी हजर राहिलं पाहिजे. दोन्ही भाऊ सोबत एकत्र बसलेले दिसले पाहिजे. दोन्ही भावांची भाषणं एकमेकांच्या उपस्थित झाली पाहिजे, दोन्हीकडे, मोर्चातही आणि आंदोलनात. होऊ दे की, कारण 6 जुलैचा होणारा आधीचा मोर्चा जो रविवारी होत होता तो आता शनिवारी 5 जुलैला होतोय. एक दिवस आधी घेतलाय, मध्ये एक दिवसाचा गॅप आलेला आहे. 5 जुलैला जो मोर्चा आहे त्यामध्ये दोघांनी सहभागी व्हावं आणि 7 जुलैला जे आंदोलन आझाद मैदानात ठेवलं आहे तिथे दोघांनी उपस्थित राहावं. मराठी भाषेसाठी 2 दिवस दोन्ही भावांनी एकमेकांना सहन केलं, काय बिघडतं? मराठी माणसासाठी तेवढं तर नक्कीच ते करू शकतात. हीच आतली बातमी आहे. धन्यवाद.